का झालं? अरे लढाल का झालं? नमस्कार मित्रांनो, हा हॅलो, कशा सर्व? तर मजेत असणार. तर तुम्ही म्हणसाल आज का आहे, तर राधिकानं नवी साडी नेसलेली आहे चांगलीच. आणि तर काय असेल तर तुम्हाला दोन मिनटं समजणारच आहे काय तर आज. आणि इकडे आई पण आहे. नमस्कार करा इकडे सर्वांना.
नमस्कार.
आणि आपल्या व्हिडिओमध्ये आज आलेले आहे अक्का, म्हणजेच माझी अक्का आहे, आत्या तेच म्हणतात. आणि विषय सर्वात लहान आत्या माझी, आणि गावामध्येच राहते तपोनमध्ये, कारण बाकीच्या तीन आत्या म्हणजे चार आत्या तो सर्व मला, तर स सर्वात लहान च चार नंबरची आत्या आहे. तीन नंबरची आत्या जी आहे ते पिंजरला आहे तिकडंच, आणि बाकीच्या दोन बाष्टाकडे आहे, म्हणजे दुसऱ्या गावाला राहतात दिलेल्या आहेत. आणि तर अक्का आलेले आज रक्षाबंधनसाठी, रक्षाबंधनसाठी आलेले आहे राखी बांधायला मला. तर राखीचे सर्व रक्षाबंधनचं सर्व ताट वगैरे काढलेलं आहे, तयार केलेले आहे. आणि इकडं पण आहे सर्वांचं. तर रक्षाबंधन होऊन आता जवळपास जे आहे रक्षाबंधनला चार ते पाच दिवस झालेले आहे. आणि आज अक्का आलेले आहेत, तर गावातला आहे म्हटलं. आणि ते काय म्हणतात रक्षाबंधनाच्या दिवशी भतार पण होते ना, तर त्याच्यामुळे पण आत्या आलेली नव्हती. तर एक दोन दिवसानंतर सर्व भावाला राखी बांधण्यासाठी आत्या आलेली आहे. आणि लगेच थोड्या वेळातच मला त्या आत्या राखी बांधणार आता. तर एक मिनिट मोबाईल पकडतो. आणि विशेष म्हणजे पहिल्यांदा आपल्या व्हिडिओमध्ये आत्या आलेले आहे खूप दिवसानंतर. आधी पाहिलं असेल एक तर व्हिडिओमध्ये आली, जेव्हा लग्नाचे कार्यक्रम होते तेव्हा आलेले होते व्हिडिओमध्ये, पण तेव्हा विशेष ओळख नव्हती झाली. पण आज विशेष हे झालेलं ओळख आणि स्पेशल व्हिडिओमध्ये आलेले आहे आत्या आपल्या आज. तर रक्षाबंधनसाठी बघा अशा प्रकारचं ताट वगैरे काढलेलं आहे, सर्व राखी पण आणलेलं आहे. आणि इकडं साडी वगैरे जे असते ते पण आहे. हळद कुंकू इकडं चेत पकड एक मिनटं. आणि आत्या आता राखी बांधणार आहे. बरोबर रक्षाबंधनची तयारी चालू झालेली आहे. आणि पुढच्या शूटमध्ये आता राधिका बोलणार आहे.
घेणार आहे तू? तर रक्षाबंधनचं तयारी जी होती, रक्षाबंधन राखी बांधलेली आहे आत्यानं आणि आता राधिका गेलेली पुढं, कारण ते असतात ना एकामेकाला लावतात ना
बसली.
अक्षित. तर आत्या खूप दिवसानंतर म्हणजे बऱ्याच दिवसानंतर आपल्या व्हिडिओमध्ये आलेले आहे. गावातनी तुम्ही म्हणसाल खूप वेळा गावातनी राहते आणि आज पण व्हिडिओमध्ये का नाही घेतला, तर कसं आपले चॅनल नवीनच होतं, बऱ्याच वेळा वेगळं वाटत होतं, पण आता सर्व ओळख झालेलं आहे सर्वाला, त्याच्यामुळे बरेच जण आत्याला पण काही वेळा वाटत आहे वेगळं, त्यामुळे व्हिडिओमध्ये पण आलेले आहे. तर असा जो हे असते रक्षाबंधनचा कार्यक्रम चालूच राहते, म्हणजे पुढे लोक असते रक्षाबंधन बरेच जण करतात. आणि बाकीचे आत्या आहेत तर तिकडं आई बाबा जे आहेत सर्वजण बाकीचे घरचे ते गेलेले आहेत. का झालं? अरे लढाल का झालं? ते मोठबाची आठवण आली, बाबाची आठवण आली.
बापाच्या जागी आहे ना रे बापा तू, बाबाच्या जागी.
तर असं असतं ते. पाणी द्यायला.
लढू नको.
लग्न का
थोडंसं मित्रांनो लगेच आठवण आली आईला, कारण आत्या भावा म्हणजे भावाला राखी बांधते ना. तर राधिकाचं पण रक्षाबंधन झालेलं आहे, तिकडे गेलो गेली होती राधिका, तेव्हा सांगितलं असेल मला व्हिडिओमध्ये.
झालं काय मग व्हिडिओ?
कसं असते, जरी झालं पण ते आठवणी येतातच जुन्या असं. <coughs> चला मग चहा घ्या, चहा ठेवलेला.
चहा प्या ना. चहा ते पैसे काढून घे जाऊ.
हम्म.
एका दायाले बांधतो म्हणलं ते आता झोपून हे काय
हो, तर बाकीच राहिलेलं आहे, काका पण राहिलेलं तर आणि बाबा,
देव का येईन.
मोठे बाबा, असे सर्वजण राहिलेलं आहे.
तिथे झालं.
तर आई आत्या सर्व राखी बांधणार आहे. आणि आई बघा इकडं थोडंसं नर्वस झालेली आहे,
नाही रे बापा, काय करणार.
हम्म. कारण आठवण आलेली तर होतेच तसं.
आठवण तर येतेच बाई जिंदगीत राखी बी दिवाळी बी.
ठीक आहे, चला. हम्म. काय चाय करताय का?
चहा पण
जेवण पण करून जा.
नाही जेवण जेवण केलं, जेवली नाही माय चालूच राहते.
हम्म? मग थांबून करा मग, आता करणंच आहे, गावात नाही आहे म्हणजे का असं थोडे असते की. चालते, थांबून करा.
जेवली नाही. कुसुमबाईन दिला ते साडी.
तर असं थोडंसं जे असते रक्षाबंधनचा कार्यक्रम तो जवळपास आपला संपत आलेला आहे. आणि आत्यानं पाहिलं असेल, आणि तुम्ही व्हिडिओमध्ये प पहिल्यांदाच पाहिलं आहे आत्याला, याच्या आधी खूप कमी पाहिलेलं आहे.
पाहिलं असेल लग्नाच्या.
हम्म. मग आता व्हिडिओमध्ये येसाल आमच्या,
नरम आहे साडी. हो ना, हा हो येतो ना कधी बी.
येसाल ना? बरं. तर आता जे छोटे कार्यक्रम होतील बरेचसे, तर त्यामध्ये आत्या पण दिसणार आहे तुम्हाला. चालूच आहे ना आत्याचं पण.
प्रसाद दिला ना त्याला? दिला.
प्रसाद घेतला मी.
दिला.
हं. आणि विशेष म्हणजे आता रक्षाबंधनचं असलं तर त्या त्यांना सुरुवात झालेली आहे समजा आत्याचं, कारण जेव्हा कार्यक्रम राहतील तर आत्यासोबतच राहणार आपल्या व्हिडिओमध्ये.
तुम्ही घ्या ना. ते गरमी राहिली गरमी.
हं? हो, पाऊस पावसाचा सीझन सध्या पाऊस चालूच राहणार.
आणि बाबा तिकडे गेलेले होते, तर तिकडच्या म्हणजे जे आहेत चार आत्या, चार आत्या समजा लहानी आत्या इकडे आलेले घरी, बाकीच्या आत्या जे आहेत ते गावाकडे राहतात दुसऱ्या. तर तिकडं बरेच जण गेलेले आहे आणि मी ताईच्या घरी गेलो, ते पण शूटमध्ये पाहिलं असेल तुम्ही. तर असं आपला शूटमधला प्रोग्राम. ए देऊ इकडे इकडे चॉकलेट घे, चल ये चॉकलेट ये, चॉकलेट दे का तिला, देवला देवला चॉकलेट दे.
हे हे चॉकलेट घे.
चॉकलेट पण आहे, चॉकलेट राहिले का?
हो.
तर असं चालू आहे सर्वच शूटमध्ये आपल्या. तर तुम्ही म्हणसाल काय, तर थोडंसं आत्या विशेष म्हणजे आत्याला दाखवायचं तुम्हाला, कारण आत्या आपल्या शूटमध्ये आलेली नव्हती. पुन्हा डबल तेच एक सांगितलेलं आहे. तर रक्षाबंधनचा कार्यक्रम संपलेला आहे, भेटूया आपण पुढच्या शूटमध्ये, तोपर्यंत बाय.
चहा पिताना दिसून आली. चहा पिताना.
काय बरोबर चहा पितो त्याला काही प्रॉब्लेम असते. बाय करा एक वेळ सर्वांना, अक्का बाय करा. चला मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या शूटमध्ये, तोपर्यंत बाय.